आषाढ एकादशीसाठी छानपैकी रांगोळी. तर इथे मी 6 ते 6 ठिपक्यांची रांगोळी काढणार आहे आणि इथे मी ठिपके काढून घेतले आहे 6 ते 6 आणि आपण आता काढायला सुरू करू. तर इथे हे 3 ठिपक्यांना आपण अशी रेष ओढून घेऊ. त्यानंतर इथे पण 3 रेषांना अशी रेष ओढून घेऊ, इकडे पण आणि इकडे पण. आता ह्या ठिपक्याला आपण अशा पद्धतीने जोडून घेऊ, इकडे असं आणि असं, अशा पद्धतीने. तसंच इकडे पण अशाच पद्धतीने जोडून घेऊ. इकडे पण. तर आपले हे जोडून झाले सगळे. आता आपण या ठिपक्याला घेऊन इथून आपण अशा पद्धतीने जोडून घेऊ, असं इकडे इकडे आणि इकडे. याला आपण डबल रेष ओढून घेऊ. इथे एक ठिपका ठेवून घेऊ. आता इथे 4 ठिपके वर आले आहेत, तर आपण इथे स्वस्तिक काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे इकडे जोडून घ्यायचं आहे, हे या बाजूला, इकडे आणि इकडे, आणि याला आपण असं करून घेऊ.
तर ही अशा पद्धतीने आपली ही एक रांगोळी पूर्ण झाली आहे आणि आणखी आपण एक 6 ते 6 ठिपक्याची रांगोळी बघणार आहोत. तर अगदी सोप्या आहेत ह्या रांगोळ्या, तुम्ही सहजच कोणालाही काढता येईल इतक्या सोप्या. तर इथे माझे ठिपके काढून झाले आहेत आणि आता आपण काढायला सुरुवात करू. तर आता हे 3 ठिपक्यांना अशी रेष ओढून घ्यायची आहे, इकडे पण, इकडे पण आणि इकडे पण. आणि आपण असं 3 रेषा काढून घेणार आहोत या ठिपक्यांना जोडून. इथे पण, आणि याला आपण असं गोल करून घेऊ. इकडे पण, आता आपण ह्या ठिपक्यांना अशी रेष ओढून घेऊ, या दोन ठिपक्यांना, त्यानंतर अशा पद्धतीने जोडून घेऊ, इकडे आणि इकडे पण. आता आपण याला असं जोडून घेऊ इकडे असं. मध्ये गोल काढून घेऊ, त्याला असं करून घेऊ गोल. इथे पांढरे ठिपके काढून घेऊ.
कास्टार्क नाच मैन है, वो अपने लॉर्ड की हत्या।
कास्टार्क के लोगों से कहो कि जब तक वो वफादार रहेंगे उन्हें कुछ
फर्स्ट मैन का खून मेरी रगों में भी उतना ही। तुम और मैं स्टार्क और कास्टार्क के वंशज हैं।
इसके बावजूद तुमने मुझे धोखा दिया, तुम्हें इसकी सजा मिलेगी।
मैं अपने आप को नहीं बचाना चाहता हूँ। मैं चाहता हूँ कि तुम्हारे आखिरी क्षणों में ये पल तुम्हें परेशान करे।
तो करना नहीं चाह रहा।
तो जाओ, तुम मेरे राजा नहीं हो।
जॉफ्री, सर्सी,
मुझसे डर लगता है तुम्हें?
नहीं।
तुम मुझसे गुस्सा हो, लेकिन मैं तुम पर नहीं हूँ। उसे जाने देना ही सही था। उसे फांसी पर लटकाने के और भी कारण हैं।
मुझे लगा मर चुके।
हाँ, लगभग।
फिर आप कैसे?
थॉमस, तुमने कितनी बार मुझे जिंदा किया है?
प्रकाश के देवता तुम्हें जिंदा करते हैं। मैं बस एक माध्यम हूँ जो प्रार्थना करता है।
कितनी बार किया है?
तर अशा पद्धतीने ह्या आपल्या दोन रांगोळ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि रांगोळ्या अगदी सोप्या आहेत आणि दिसायला अतिशय सुंदर आहेत. तुम्ही आषाढी एकादशीला देवासमोर, तुळशीसमोर, अंगणात
पकड़ा और राष्ट्रों के लिए मार डाला। फांसी पर लटकाया था।